जय जय रघुवीर समर्थ. जे तुमचा आदर करत नाहीत अशा व्यक्तींसोबत राहण्यापेक्षा एकट्याने राहणं जास्त चांगलं आहे. दूर राहणं लोकांना कधीच वेगळं करत नाही, पण त्यांच्यातील न बोलणं मात्र दूर करू शकतं. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्ती उजळू शकता. आनंदाचंही अगदी तसंच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितकाच तो वाढणार. आनंद हा वाटल्याने कधीच कमी होत नसतो. आदर हा आरशाप्रमाणे असतो. जितकं तुम्ही अधिक दाखवाल तितकंच तुम्हाला तो अधिक परत मिळेल. समजून घेणं ही एक कला आहे आणि ही कला प्रत्येकाला जमेलच असं नाही. मेहनत केल्याशिवाय यशाला मोल नाही. तुमच्या संकटांवर तुम्हीच उपाय शोधा. इतरांच्या मदतीची अपेक्षा करू नका. यश नक्कीच मिळेल. तुमचे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यातच भरभराटीला येईल. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. आजचा संदेश परमेश्वराने तुझ्यासाठीच पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता. हे जाणून घ्यावे हीच ईश्वरचरणी विनंती. देव म्हणतो, तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा. आणखीन एक, तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्यांची काळजी घेईन. आनंदासाठी पाच सोपे नियम. आपले हृदय द्वेषांपासून मुक्त करा. तुमचे मन चिंतांपासून मुक्त करा. साधेपणाने जीवन जगा. अधिक द्यायला शिका आणि कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथेच आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर समर्थांच्या चरणांचे निरीक्षण करा. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. समर्थ म्हणतात, मी तुम्हाला क्षमा करतो, फक्त तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेव, जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकेन. लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जातात हे मला माहीत आहे. तुम्ही याच्याशी सहमत असाल तर होय टाईप करा. परमेश्वराचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करा.
देव म्हणतो, जे चांगलं आहे ते तुम्ही पहा आणि रात्र दिवस चिंतन करा. सकारात्मक गोष्टी निवडा. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो आणि तू माझं बाळ आहेस. परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण घेऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करा आणि आराम देखील करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन. तुमच्या इच्छा तुम्ही पूर्ण करा. तुम्हाला हवे ते सर्व काही द्यायला मी इथे तयार आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. आकर्षणाचा कायदा वापरून प्रगट करण्यासाठी प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुलतेचा अधिक विचार करण्यास प्रयत्न करा. हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करता आणि उच्च शक्तींद्वारे दैवी मार्गदर्शन केले जाते. देवदूत सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व स्वप्ने सत्यात उतरवत असतात. यावर तुमचा विश्वास असल्यास धन्यवाद देवा टाईप करा. तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात जर तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त आणि फक्त विचारच करत आहात. पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. फक्त तुम्ही प्रयत्न चालू ठेवा. परमेश्वर सांगत आहेत, आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केले तर तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बनू शकता. सकारात्मक विचार करा, बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका. मी सदैव तुमच्यासोबत आहे. तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हा काही लोकांना त्यांनी तुम्हाला का चुकीचे वागवले याचाच पश्चाताप होईल. मला माहीत आहे की हे जीवन चढ उतारांनी भरलेलं आहे, तथापि घाबरू नका, कारण मी तुमच्या सोबत आहे. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोहोचण्याचा विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना करण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकरच तिथे पोहोचाल. देव म्हणतो, तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाहीत, पण लवकरच त्या तुम्हाला समजतील. देवाची वेळ कायमची असू शकते. तो तुमच्यासाठी योग्य वेळी सर्व काही करेल. फक्त विश्वास ठेव, मी सर्व काही ठीक करणार आहे. तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा.
देव म्हणतो, एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व काही सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. देव काय बदलेल? इथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही. नेहमी सावध राहा आणि शांत राहा. देवाने तुम्हाला स्वतःसाठीच निवडलं आहे. देव प्रेमाने म्हणतो, मी तुझ्यासोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्यासमोर येत आहे. तुम्हाला यश मिळवण्याच्या शक्यतेचीच जास्त भीती वाटते, म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही आहात. तुम्ही सेट केलेल्या माणसांना घाबरत आहात, पण त्यांना घाबरू नका, कारण त्या ठिकाणीही मीच तुझे नेतृत्व करीन. जर तुमच्या मार्गावर काहीतरी कुठे आणि चांगले घडत नसेल तर तुम्ही त्यासाठी प्रयत्नच करत नाही आहात. तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात देव तुमच्या सोबत असतो. मी तुला निर्माण केला आहे आणि मीच तुला घेऊनही जाणार आहे. मीच तुला सांभाळीन आणि मीच तुला सोडवीन. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे, जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहात. ते आश्चर्यकारक असणार आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सगळं काही छान करत आहात. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रगट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. देव म्हणतो, अरे माझ्या मुला, तुझ्यापासून आतापर्यंत लपून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशांकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशांमध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा आणि देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये देव महान आहे असं टाईप करा. भाग्यवंत व्हाल. तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आनंद व्यक्त करतात, तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी तुम्हाला या संदेशांमध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे माझा हा संदेश मध्ये सोडू नका. अरे माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात जितक्या लोकांवर विश्वास ठेवू शकलास तितक्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहीतच आहे. ती तुमचीच माणसे आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त आपलं मानलं, अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कडू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही याआधी कधीच ऐकलंही नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञात राहाल तोपर्यंत तुमचे जीवन हे अंधारातच राहील. अरे माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांनाही तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुला त्या सर्वांची गरज होती तेव्हा ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होते आहे याच्याशी काहीही देणं घेणं नाही. तुम्ही सहमत असाल तर होय, अगदी बरोबर आहे असं टाईप करा आणि तुमची सहमती आम्हाला देखील दर्शवा. माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगातील मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतात, जे कदाचित तुमचा शत्रूही करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजेच त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझी खरी माणसं फक्त नावापुरतीच उरली आहेत. अशी माणसं तुला फारच कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काही केले असेल तरच तुम्हाला ती गोष्ट करायची आहे जी मी तुम्हाला आज सांगत आहे. जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसंच तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवलं तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठीच नेहमी तुमची आठवण ठेवेल. तुमच्या बाबतीत असे काहीतरी घडावे अशी माझी इच्छा नाही. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला का विसरत नाहीत, पण ज्यांनी तुमची नेहमीच फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळं व्हावं लागेल आणि मी सतत सांगत असलेल्या मार्गावर तुम्हाला चालावं लागेल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळं व्हावं लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावं लागेल.
माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावं लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतकं मजबूत बनवायचं आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टानेच दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दल विचार करायचा आहे. कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जा. लक्षात ठेवा, तुमची कृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही केलेल्या कृतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. म्हणून माझ्या मुला, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस हे तुला दाखवून द्यायचं आहे, ज्यात दुसरे कोणीही करू शकत नाहीत. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. अरे बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जाओ असा मी तुला आशीर्वाद देतो. आता तुझ्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेव की तुला इथे सर्व काही एकट्यानेच करायचं आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही स्वतः करण्याची हिंमत आहे तो कधीही कुणाचा गुलाम बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्याची फसवणूक होत नाही. माझ्या मुला, तुझ्यासोबत जे व्हायला हवं होतं ते आता झालं आहे. आता त्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावरच लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला शक्ती देईल. दुसऱ्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेव की या जगात कोणीच कुणाचं नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे, जे अर्थासाठी तुमच्याकडे येतं आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातं. म्हणून माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येक जण आपापल्या परीने तुमच्याकडे येईल. तुला दुनियेत सामोरे जावे लागेल, ते तुला आधीच मिळालं आहे. तुमचा स्वतःचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजचा माझा मेसेज हा वेगळा होता, कारण तुझ्या आयुष्यातल्या लोकांपासून सावध राहायचं होतं, जे तुझ्या आजूबाजूला जणू तुझेच आहेत आणि वेळ आल्यावर तुझा विश्वासघात करतात.
हे मला तुला सांगायचं होतं आणि तुला सावध करायचं होतं. तू हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहेस. तू माझ्या आशीर्वादांसाठी प्राप्त झाला आहेस. मी तुला तुझ्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्याची तू कधीही अपेक्षाही केली नव्हती. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुला फक्त तुझ्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तू जीवन बदलणाऱ्या मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर आहेस. लवकरच तू अमर्याद संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवण्यास सुरुवात करशील. पैसा तुझ्याकडे सहज येईल आणि तुझ्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुझ्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा आणि कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा. देव आज तुला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुला तुझ्या पैशांची, आरोग्याची आणि कुटुंबाची काळजी वाटते, पण लक्षात ठेवा, मी नेहमीच तुझ्या बाजूने काम करत आहे. मी तुला शांती, उपचार आणि विजय देईन. हे शब्द स्वीकार, त्यांची काळजी घे, त्यांना तुझे मन भरू दे आणि ज्यामुळे तुला आधी त्रास झाला त्याकडे लक्ष दे. आज आत्मविश्वासाने चल. जरी तू मला तुझ्या डोळ्यांनी पाहू शकत नसलास तरी तू मला नक्कीच अनुभवू शकतोस, माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस आणि तुझ्या आयुष्यात आणि तुझ्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकतोस. भक्तांनो, देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या वाट्याला येतील. दुसऱ्यांच्या चुका सहजपणे आपल्याला दिसतात, पण स्वतःच्या चुका पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जगात तीन गोष्टी कधीही लपवल्या जात नाहीत, सूर्य, चंद्र आणि सत्य. तुमचा भूतकाळ किती कठीण होता हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही पुन्हा नवीन सुरुवात करू शकता. हजारो वाईट शब्दांपेक्षा एक चांगला शब्दच मनाला शांतता मिळवून देतो आणि तो शब्द म्हणजेच हेही दिवस निघून जातील. कोणीही कसंही वागत असले तरी चूक हे चूकच आहे आणि खऱ्याने वागत नसेल तर सत्य हे सत्यच राहते. बाळा, देव म्हणतात, माझ्याकडे लक्ष दे, मी तुझा सुख करता आहे आणि तुझा दुःख हरता आहे. मी तुझं भलं करण्यासाठीच तुम्हाला हा संदेश पाठवतो.
जर तुला आपल्या परमेश्वरावर मनापासून विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल लगेच सबस्क्राईब कर. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नकोस, कारण देव तुला एवढ्या स्वइच्छेने तुझ्यापर्यंत आले आहेत आणि तुला दैवी संदेशांसह मार्गदर्शन करत आहेत. अरे बाळा, या जगात तू बघितलेच आहेस की कोणीही कोणाचं नसतं. अनेकांनी तुला फसवलं असेल, तुझ्याकडून त्यांचं काम देखील करून घेतलं असेल आणि त्यानंतर तुला त्यांनी दगा दिला असेल. पण बाळा, अशा स्वार्थी माणसांपासून तू सावध राहावंस असंच मी तुला सांगत आहे. जोपर्यंत तू तुझ्यासाठी काहीतरी हुशारपणा दाखवत नाही तोपर्यंत लोक तुझा फायदाच घेणार आहेत आणि हा फायदा जर लोक असे कायम घेत राहिले तर तुझं जीवन जगणं खूपच कठीण होईल. अरे बाळा, मी तुला मार्ग दाखवायचंच काम करत आहे. आता त्या मार्गावर चालायचं की नाही हा फक्त तुझाच प्रश्न असणार आहे. जर मी सांगत असलेले म्हणणे तुला पटत असेल तर होय टाईप कर. अरे बाळा, जीवनात खूप स्वार्थी लोक तू बघितले असशील, जे त्यांचं काम असलं की तुला गोड बोलतात आणि एकदा का त्यांचं काम झालं की तुझ्याकडे पाठ फिरवतात, तुला दगा फटका करतात. म्हणून बाळा, अशा व्यक्तींपासून जर तू वेळोवेळी सावध झाला नाहीस तर तुझे खूप मोठे नुकसान होणार आहे आणि या नुकसानास तू स्वतः जबाबदार राहणार आहेस. अरे बाळा, जर तुला वाटत असेल की तुझं नुकसान होऊ नये तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. जीवनात अनेक घडामोडी घडत असतात, जसे की तू एखादे काम करत असतानाच तुला त्या कामांमध्येच विघ्न तयार होणे. जर एखादी चांगली गोष्ट तू करण्यासाठी जात असशील तर ती गोष्ट पूर्ण होत नसेल किंवा तू मनामध्ये एखादी इच्छा धरली असशील परंतु ती इच्छा काही केल्या पुरी होत नसेल तर हा संदेश तू नक्की शेवटपर्यंत ऐक. अरे बाळा, जीवनात अनेक समस्यांनी मनुष्य ग्रासलेला असतो आणि तू देखील त्यातूनच जात असेल किंवा तुझी समस्या देवाने सोडवली देखील असेल, परंतु ज्या भक्तांची समस्या अजूनही सुटली नसेल त्यांनी ह्या व्हिडिओकडे नीट लक्ष द्या. बाळांनो, समस्या सांगून येत नसते, परंतु मी समस्या सोडवण्यासाठी आपण देवाची मदत नक्कीच घेऊ शकतो आणि जो देवाची मदत घेत असतो तो नक्कीच जीवनात यशस्वी होत असतो. अरे बाळा, तुझ्या मनात जे काही असेल ते निसंकोचपणे आमच्या प्रतिमेसमोर बसून आम्हाला सांग. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनात कुठलीही गोष्ट करताना तुला मेहनत करावीच लागणार आहे, तुला भक्ती करावीच लागणार आहे.
जर तुझी मेहनत खरी असेल, तुझी भक्ती खरी असेल तर तुझे भले होण्यापासून तुला कोणीच रोखू शकत नाही. सहमत असाल तर गॉड is great असं टाईप करा. देव म्हणतो, अरे बाळा, तुझी कितीही मोठी चिंता असू दे, तुझी चिंता क्षणात दूर करतील. फक्त तुला जे हवं आहे ते सर्व काही मिळवण्यासाठी समर्थांना शरण जा. तुझ्या मनात जर अहंकार असेल तर अहंकार तू लगेच इथे संपवून टाक. तुझ्या मनात कुठली शंका असेल तर देवासमोर ती शंका नक्की उपस्थित कर. देव तुला साक्षात्कार दाखवून ती शंका मिटवून टाकतील. अरे बाळा, देव तेव्हाच प्रसन्न होतात जेव्हा तुम्ही मनापासून निसंकोच आत्मविश्वासाने समर्थांना हाक मारता. त्यावेळी समर्थ नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देत असतात. समर्थ कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला येऊन मदत नक्कीच करत असतात. फक्त ओळखायला शिका, ते कोणत्याही रूपात येऊन तुला साक्षात्कार देतील आणि दाखवून देतील. जर एखादे काम पूर्ण होत नसेल तर काही दिवस नामस्मरण करून बघ, तुझे काम नक्कीच पूर्ण होईल. एवढी शक्तिशाली शक्ती आहे समर्थांच्या नामस्मरणात. ते कोणाबद्दलही आपल्या मनात राग धरत नाहीत. अनेकांचे संसार समर्थांनीच तारले आहेत आणि तेच या विश्वाचे तारणहार आहेत. अरे बाळा, जीवनात अनेक समस्या जर तुझ्या समोर येत असतील तर समर्थांचे नामस्मरण निरंतरपणे सुरू ठेव. एक एक समस्या तुझी संपून जाईल आणि तुझे जीवन खूप सुख आणि समाधानी होईल. जीवनात जे काही मिळवायचं आहे ते स्वतःच्या कष्टावर मिळवून समर्थांच्या आशीर्वादाने मिळवा. कोणाचेही वाईट करून काहीच मिळवू नकोस. कारण बाळा, तू जर दुसऱ्याचे काही गमावून जर काही मिळवण्याचा प्रयत्न करत असशील तर हे चुकीचं आहे. लोकांचे वाईट करून आपले चांगले करणे हे कुठल्याही प्रकारे योग्य नाही. कुठल्याच परिस्थितीमध्ये हे समर्थ मान्य करणार नाहीत. म्हणून बाळा, जे काही मिळवायचं आहे ते स्वतःच्या कष्टावर, तरच तू इथे टिकून राहशील. कायमस्वरूपी आशीर्वाद तुझ्यासोबत टिकून राहतील. तुला देवाने आयुष्य सुंदर दिलं आहे आणि या सुंदर आयुष्यात जर तू तुझे दिवस असे कोणाबद्दल मनात राग धरून वाईट विचार करून जर तू घालवत असशील तर हे चुकीचं आहे. अरे बाळा, त्यांनी त्यांचे कर्म केले आहे आणि आता तुला तुझेही कर्म करायचे आहेत. कारण तुला माहीतच आहे की तुझे नशीब, तुझं भविष्य हे तुझ्या कर्मावरच अवलंबून असणार आहे. तुझे कर्म जेवढे चांगले असतील तुला फळ देखील तेवढंच चांगलं मिळेल. जय जय रघुवीर समर्थ.
तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा दैवी संदेश कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.